Audio Jungle. Audio Jungle.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आता उगा हिंडतो देव शोधायला.
प्रख्यात कवी गझलकार अनंत राऊत यांच्या उपस्थितीत ज्ञानोपासक महाविद्यालयातील स्नेहसंमेलनाचा बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. परभणी जिल्ह्यातील ज्ञानोपासक महाविद्यालयात दिवसापासून स्नेहसंमेलन उत्साहवर्धक वातावरण साजरा करण्यात आला असून यावेळेस प्रख्यात कवी तथा गझलकार कवी अनंत राऊत तसेच अनेक मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत दिनांक एक जानेवारी रोजी यावेळेस ज्ञानोपासक महाविद्यालयातील विविध स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरणाचा समारोपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे.
अखत्यारीमध्ये असतो.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट गणेशरावजी दुधगावकर हे होते, तर प्रमुख पाहुणे तथा अतिथी म्हणून कवी अनंत राऊत, ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर सौ संध्याताई दुधगावकर, ॲडव्होकेट बबनराव घुगे वडदोतीकर ही मंडळी उपस्थित होते. यावेळेस व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे, उपप्राचार्य डॉक्टर श्याम गोरे, उपप्राचार्य मुंजाजी दाभाडे, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संतोष जाधव, विद्यार्थी संसदेचे सचिव कुमारी वैष्णवी क्षीरसागर, विद्यार्थी संसदेचे पदाधिकारी. यावेळेस प्राचार्य डॉक्टर श्रीधर भोंबे यांनी प्रास्ताविक केली. विद्यार्थी संसदेचे सचिव कुमारी वैष्णवी क्षीरसागर हिने महाविद्यालयाचा वार्षिक अहवाल सादर केला. ही आंतरराष्ट्रीय पेटंट मिळाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर संतोष जाधव, विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी पुरस्कार मिळाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर पंढरीनाथ धोंडगे, पीएच डी पदवी संपादन केल्याप्रकरणी प्राध्यापक डॉक्टर अखिल यादव तर सेट उत्तीर्ण झाल्याबद्दल प्राध्यापक संतोष कदम यांचा विशेष सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या वतीने दिले जाणारा पुरस्कार मिळाल्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर विलास पाटील, उपप्राचार्य मुंजाजी दाभाडे, प्राध्यापक पांडुरंग मिळे उत्कृष्ट शिक्षक, प्राध्यापक डॉक्टर दिनकर कोतवाल उत्कृष्ट विभाग, सय्यद वली उत्कृष्ट कर्मचारी, प्राध्यापक अनिल सांगोई, संजय साबळे, संदीप गजभारे विशेष योगदान यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर पंढरीनाथ धोंडगे यांनी तर बक्षीस वितरणाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अजय जोंधळे यांनी केले. बाळासाहेब जाधव यांनी पाहुण्याचा परिचय करून दिला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक पांडुरंग मिळे यांनी केला. सामूहिक राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. या कार्यक्रमास प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी व पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस या कार्यक्रमात दरम्यान ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, डॉक्टर सौ संध्याताई दुधगावकर तसेच आलेले मान्यवर मंडळी, प्रख्यात कवी अनंत राऊत यांनी यावेळेस मंचावरून बोलताना काय सांगितले होते ते पहा.
आपलं वार्षिक स्नेहसंमेलन एक महिना अगोदर घेत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार खरं तर यावेळेस असं ठरलं होतं की दोन दिवसात स्नेहसंमेलन संपवायचं, पण बऱ्याच विद्यार्थ्यांची ज्यावेळेस फीडबॅक येतात त्यांनी सांगितले की सर, ही एकच ऍक्टिव्हिटी अशी असते की आम्हाला आमचे कलागुण दाखवण्याची संधी मिळते आणि त्याच्यात ते जर पाच दिवसाच्या ऐवजी तीन दोन दिवसाचं केलं तर मग आम्ही काय करायचं. तर ह्या फीडबॅकच्या आधारे आपण आपलं स्नेहसंमेलन छान पद्धतीनं आयोजित केलं. सर्व विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींनी जास्त त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांना जे कार्यक्रम आवडतात आणि विद्यार्थी ज्यामध्ये रस घेऊन आपला कार्यक्रम इतरांसमोर प्रदर्शित करू शकतील असेच कार्यक्रम आपण या स्नेहसंमेलनामध्ये घेतलेले आहेत. तर यावर्षी जे आपलं स्नेहसंमेलन झालेलं, खरं तर अलीमला सांगितलं होतं की आपल्याला हे फेसबुकवर वगैरे ऑनलाईन दाखवायचं आहे, परंतु आपल्याला नेट प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला ते शक्य झालं नाही. पण पुढच्या वर्षी ज्यावेळेस स्नेहसंमेलन होईल तर हे स्नेहसंमेलन ऑनलाईन पद्धतीने आपण सगळ्यांपर्यंत जाऊ शकू, ते लाईव्ह असेल एवढं मी या ठिकाणी सांगतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
द्यावं लागेल. म्हणजे त्याची मनाची मानसिकता इतकी दृढ आहे की आपले अवयव जरी साथ देत नसले, त्याच्या बुद्धीची एवढी क्षमता वाढली की आपण वाचन करून आपण यामध्ये प्रावीण्य मिळवू शकतो. त्याबद्दल त्याबद्दल त्यांनी जे मिळवलेलं प्रा प्रावीण्य आहे त्याचं मी अभिनंदन करतो. शिकत असताना सगळ्या सवलती जरी मिळाल्या, पण त्या मिळालेल्या वेळाचा आपण जर लाभ भरपूर घेतला तर सर्वांगीण विकासामध्ये आपलं व्यक्तिमत्व वाढत असतं. जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हे महाविद्यालय आपलं सुरू आहे. तीस बत्तीस चौतीस वर्ष होती. त्यापासून ते आतापर्यंत सातत्याने आपल्या महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना दिलेलं ज्ञान हे अत्यंत उत्तम पद्धतीनं आपण देण्याचं काम केलं. आणि सध्याच्या स्पर्धेच्या काळात विस्तार एज्युकेशन पद्धती लागू असल्यामुळे अनेक महाविद्यालय निघत असताना सुद्धा महाविद्यालयांचा दर्जा जर आपण उत्तम ठेवला तर विद्यार्थी संख्या कंटिन्युअस आपल्या महाविद्यालयात येत असते, त्याचं हे द्योतक आहे.
अलीकडच्या स्पर्धेमध्ये मुलांना बोलून नेण्याची पद्धत सुरू झालेली आहे आणि सोप्या पद्धतीने मार्क मिळवण्याची पद्धत विद्यार्थ्यांना पालकाला सांगितले जाते. मुलांची संख्या तिकडे वाढते आणि मग परीक्षेमध्ये बघितलं तर अवघड पद्धतीनं सोप्या पद्धतीनं मार्क मिळवायची पद्धत सुरू झालेली असल्यामुळे राऊत सरांना एवढं सांगतो, आमच्या संस्थेने अनुशासन पद्धतीने महाविद्यालयात विद्यार्थ्यांमध्ये, जसं मीही एक विद्यार्थी चळवळीचा एक विद्यार्थीचा प्रतिनिधी होतो, एकोणीसशे चौसष्ट पासष्ट शिवाजी कॉलेज परभणी, त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या मध्ये निवडणूक व्हायच्या. आता जशा विधानसभा लोकसभेच्या निवडणूक होतात तशा निवडणूक व्हायच्या. आणि आताच्या निवडणुकामध्ये जो प्रकार तुम्ही बघितला तो जगातल्या कोणाच लोकांना आवडलेला नाही, सगळे असमाधानी आहेत. असं चित्र सगळ्या महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकदम शांत आहे, कुठेही उत्साह नाही, निवडून आलेला उत्साह नाही, पडलेला आनंद नाही, दुःख नाही. असा प्रकार तसा निवडणुकीमध्ये तशा निवडणुका होत्या. महाअनुभव बघितल्यानंतर त्या निवडणुकीतील विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये पक्षविद्वेष येत होता. पण आमच्या महाविद्यालयात आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी पासून वर्ग प्रतिनिधी जो जास्त मार्क घेईल त्याला वर्ग प्रतिनिधी करायचं आणि त्यामधून जे पंधरा विद्यार्थी विद्यार्थी त्याच्यातला जो मेरिटचा असेल त्याला अध्यक्ष सचिव करायचा असं ठरवलं. की एकोणीसशे त्र्याऐंशी पासून परभणी आणि जिंतूर महाविद्यालयात आपण लागू केलं. राज्यपालांनी अध्यादेश काढला, महाराष्ट्रात तो सगळ्या विद्यापीठात लागू केला. परंतु आम्ही राज्यकर्ते असल्यामुळे आम्हाला राजकारण करायचं असल्यामुळे पुन्हा निवडणुकाचा नियम राज्यपालाचा बदलून विद्यार्थ्यात निवडणूक करा असा नियम पुन्हा बदललेला आहे. म्हणून इथे विद्यार्थी प्रतिनिधी लोकप्रतिनिधी बौद्धिक लेवलवर निवडला जातो, तो आतापर्यंत पस्तीस वर्षात आम्ही यशस्वी झालो. म्हणून सगळे विद्यार्थी अभ्यासात जास्तीत जास्त मार्क घेतात. तुम्ही खेळामध्ये आता जे स्पर्धा जिंकल्या तुम्ही बघितलं, आता विद्यार्थी संसदेमध्ये किती विद्यार्थी आहेत बरं सर? चौदा. चौदा आहेत. मुली किती आहेत? म्हणजे प्रमाण काय अभ्यासाचं?
हे अभ्यासाचं दहा मुली आल्यात ना, मग आपले पाच सहा विद्यार्थी आले एवढंच ना. म्हणजे महाविद्यालयात आल्यानंतर बौद्धिक लेवलवरती आपली उंची वाढवण्यासाठी स्पर्धा करावी हा त्याचा मेसेज आहे. म्हणून त्या पद्धतीनं आपले महाविद्यालय अनेक वर्षापासून चांगलं काम करत असल्यावर त्यामुळं तुमचं प्राध्यापकाचं, विद्यार्थ्यांचं, ज्यांनी गो जिंकले त्यांचं अभिनंदन, हरले त्यांना पुढच्या वर्षी पुन्हा तयारी करून पुढचा ॲडव्हान्स अभिनंदन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते सोडत नाही. मग खरं तर हा महाविद्यालयीन काळ, जसं सरांनी सांगितलं की दोन दिवसाचं होतं, पण तुम्ही पोरांनी पाच दिवस त्याला करायला लावलं, कारण हे आवश्यकच आहे मुळामध्ये. अभ्यासाबरोबर इतर उपक्रम जे असतात, सगळ्या कलागुणांना वाव मिळणं किंवा इतर अनेक उपक्रम असतात, खेळ खेळ असतील, या सगळ्या गोष्टी खूपच आवश्यक असतात. कारण मुक्त मनानं जो एक काळ असतो करण्याचा सगळ्या गोष्टी, तो महाविद्यालयीन शैक्षणिक हाच काळ असतो. त्यामुळे तो घेण्याचा आनंद खऱ्या अर्थानं दिलाच पाहिजे. आता हे नवीन प्रक्रियेमध्ये काय होतंय, वरचे वरचे सगळं संकुचित होत चाललंय, म्हणजे काळ त्याचा. आधी पूर्वी आम्हाला पण आठवतं की बरेच दिवस चालायचं गॅदरिंग, पण आता ठीक आहे, काळाप्रमाणे कदाचित थोडेसे बदल होत असतील, पण माणसाची वृत्ती काही बदलत नसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा असा वाटतो, हे तितकंच खरं असतं. आज नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, या निमित्तानं सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक वर्षी आपण काय करतो, सुरुवातीला कुठले तरी संकल्प करत असतो, म्हणजे तो आवडता कार्यक्रम आहे सगळ्यांचाच, आमच्याच असेल ते कदाचित, की नवीन वर्ष सुरू झालं की अरे आपण काय यावर्षी काय करूया, पण यावर्षी काय करूया हे करताना मागच्या वर्षी आपण काय ठरवलं होतं का आणि ते आपल्याकडनं झालंय की नाही याचा पण लेखाजोखा होणं गरजेचं असतं. ठरवलेली प्रत्येक गोष्ट होतेच असं काही नसतं मुळामध्ये, आणि ती व्हायलाच पाहिजे असा आग्रहही नसावा, कारण माणसाचं मन आहे शेवटी, खूप काही करावं असं वाटतं माणसाला, पण काय होतं किंवा काय होत नाही हे शेवटी परिस्थिती ठरवत असते, त्याप्रमाणे त्या गोष्टी घडत असतात. तुमचं तर वय असं आहे की तुम्ही काय ठरवता आणि नेमकं काय करता हे तुमचं तुम्हाला कधी कधी कळत नसतं, पण तरीही होत असताना संकल्प करताना हे तरी निश्चित लक्षात ठेवायला हवं की ठीक आहे, परिस्थितीप्रमाणे तुम्ही शिकताय. आजची गरज काय की तुमचं व्यक्तिमत्व विकासाचं सगळं सगळ्यात पहिल्यात महत्वाचं काम तुमच्याकडनं झालं पाहिजे. व्यक्तिमत्व विकास हा इतका छोटा शब्द नाहीये, हा खूप मोठा शब्द आहे, त्यामध्ये सगळंच अंतर्भूत झालेलं आहे. मग ठीक आहे, आपल्याला स्वतःला ओळखून आपल्याला काय मिळवता येतं, आपल्या क्षमता काय आहे हे ओळखून घेणे जास्त महत्वाचं आहे ना. करावंसं तर सगळ्यांना सगळ्याच गोष्टी वाटतात, स्वप्न तर सगळीच असतात सगळ्यांची, पण एकदा एक अंदाज तुम्हाला लक्षात आले की अरे ही स्वप्न आपण आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण करू शकतो, तर त्या स्वप्नांच्या मागे तुम्ही पहिल्यांदा लागा. म्हणतात मोठं स्वप्न पाहायला पाहिजे, अरे पण कसली मोठं स्वप्न पाहायला पाहिजे, आपण ती स्वप्न पूर्ण करू शकतो की नाही हाही अंदाज आपल्याला आला पाहिजे. ते शहाणपण तुमच्याकडे असलं पाहिजे. शेवटी कळणं म्हणजे काय असतं ना, कळणं म्हणजे काय असतं, आपल्याला काय कळत नाही हे कळणं म्हणजे कळणं असतं. ही माझी साधी सोपी व्याख्या आहे की एवढं कळावं तुम्हाला किंवा खूप काही कळतं तुम्हाला. म्हणतात ना, वेळ गेलेली वेळ येत नसते, पण मी जसं सांगते की वेळ कधीही गेलेली नसते. ज्या क्षणी तुम्हाला ज्या गोष्टीसाठी जाग आली ती त्या क्षणाची सुरुवात तुम्ही खऱ्या अर्थानं जागे झालेले असता. मग हा ही ही जी सतर्कता आहे मनाची, हे जे जागलेपण आहे मनाचं, ते तुमच्यामध्ये कायम जिवंत ठेवा, मग कधीही वेळ गेलेली नसते. आणि मला काय कळत नाही हे ज्या क्षणाला तुम्हाला कळतं त्या क्षणाला कळण्याच्या प्रक्रियेकडे तुमचं वाटचाल चालू झालेली असते. हे साध्या साध्या गोष्टी आहेत आयुष्यामध्ये. मुळामध्ये माणूस हा प्राणी असा आहे की ते स्वतःच प्रश्न निर्माण करतो आणि ते प्रश्न सोडवण्यामध्ये आयुष्य घालवत असतो. बरोबर, प्रश्नही असे असतात की ते खरे प्रश्न नसतातच. मुळात नसलेले प्रश्न आपण खूप काहीतरी मोठे करून घ्यायचे आणि ते सोडवण्यात आयुष्य घालवायचं, यालाही काही अर्थ नाही ना. प्रश्न कसे घेता त्या, त्या त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा कसा आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमचे प्रश्न दुसरे कोणी सोडवू नाही शकणार. परीक्षा ठीक आहे, संकल्प केला की परीक्षेला मी खूप छान मार्क्स मिळवेल, काहीही सुरुवात नाही त्यासाठीची, अभ्यासाचं सातत्य नाही, खरा मन लावून अभ्यास करणं नाही, आणि सगळं झालं की एक शेवटचा टप्पा असा येतो की ते अगदी जेव्हा वेळ आलेली असते त्याच्या आधी जेव्हा आपण जागे होतो तेव्हा हे लक्षात येतं की आपण काहीच करू शकत नाही. मग अशा गोष्टी न करणं हा पहिला भाग आहे आणि तो तुम्ही करावा हे अपेक्षित आहे मुळामध्ये. म्हणून या निमित्ताने एवढंच सांगते मी सगळ्यांना की जागं होणं ही प्रक्रिया प्रत्येकाने स्वतःची स्वतःसाठी करण्यासाठीची असते. तर हे जागं होणं तुमचं तुमच्या बाबतीत घडलं पाहिजे, ते तुम्ही करून घ्या स्वतःसाठी, एवढंच.
कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी बाणी, जवा या जिंदगानीची उघडले फाटकी पाने, मनाला मारला रफू. रफू रफू समजते? रफू तिच्या एका इशाऱ्याने तू ह्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन. तो संसार थाटला उभा होईल सोन्याचा, तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका, आता यात मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो. किती सात्विक भावना आहे बा कवी. अख्ख्या ब्रह्मांडात मायावडा निरागस कवी तुम्हाला भेटणार नाही. जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? आता ही विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची, शेवट काठी काठीची. मी का बोललो होतो तरुणांसाठी ज्येष्ठांसाठी कविता आहे. प्रेम फक्त तरुणांची जागीर नाहीये, फक्त प्रेम हे शास्त्र शुद्ध असलं पाहिजे, प्रेम सात्विक असलं पाहिजे. तुम्हाला जगण बाहुलीचा खेळ सारा, एक जळणारी वात उजाळते दोन घरा, नऊ माहाचा पिंजरा काय मोजावा नोटात, झाला भोगला नरक. बाई बाळंतीण झाली, बाळ पाजल छातीले, तिच्या स्वर्ग पायाखाली पोर नावाचा वारस, लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा दिवा, लेक घराण्याची लाज, लेक माहेर सोडते, लेक सासरी नांदते, जिंदगी भर बाईच मन माहेरी राहते. तानाजी गडा चढला, शेवट बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला. काढतो बघा शेवट. उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वा वा वा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर. वा वा.
वा वा. सारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जावी लग तू तिला, जावी लग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावर. हे मुखवटे आहेत साहेब, इंजिनियर, डॉक्टर, वकील मित्रापुढे आले ना, सगळे मुखवटे फेकून द्यायचे. मित्रापुढे आल्यानंतर आपण फक्त मित्र असलो पाहिजे. फेक तू, क्या बात आहे, मुखवटे भेट झाल्यावर, फेक तू मुखवटी भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या या छोट्याशा काव्य मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त जाताना तुमच्या या जिंतूर मध्ये परत येण्याची कधी गरज पडेल नाही मला. जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण. मध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेव असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाक सारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवाला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्या मध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझे, एक तो मित्र, एक तो कर आरशात हा मित्र वणव्या गारव्यास रेखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.
आहे. क्या बात आहे, वा वा वा. हात खाली करा. मला.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.